नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुमचं वाहन हे गौण खनिजामध्ये अडकलेलं असेल आणि ते वाहन जर पोलिसांनी काबीज केलं असेल किंवा तहसीलदार साहेब यांच्या दर्जापेक्षा कमी अधिकाऱ्याने जर ते वाहन जप्त केलेले असेल तर अशा परिस्थितीत सदर वाहन हे जप्त करण्याचे पोलिसांना किंवा तहसीलदार यांच्या दर्जापेक्षा कमी असलेल्या अधिकाऱ्याला ते जप्त करण्याचे अधिकार हे कायद्याने आहेत का, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाहन जप्त करत असताना म्हणजे गौण खनिजामध्ये जे काही वाहन किंवा यंत्रसामुग्री वापरलेली असेल ती जर जप्त करायची असेल तर त्या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालयाने तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि त्यांच्या कनिष्ठ अधिकारी यांना ज्या काही महत्त्वाच्या उपयुक्त अशा मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत त्या संदर्भात देखील फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, सगळ्यांना माहीतच आहे की गौण खनिज हा प्रकार आजच्या परिस्थितीमध्ये फार गंभीर होत चालला आहे, कारण दिवसेंदिवस पाण्याची पातळी ही खाली जात आहे आणि त्यामुळे पाणी हे भविष्यात सगळ्यांना मिळावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र शासनाने गौण खनिजांच्या जे काही उत्खनन होतं बेकायदेशीर त्याच्यावर विविध प्रकारचे निर्बंध लादून त्यामध्ये उपाययोजना आणि कायद्यामध्ये सुधारणा देखील केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 48 मध्ये या संदर्भातली कायदेशीर तरतूद करण्यात आली. या तरतुदीमध्ये असं म्हटलं गेलं आहे की जो कोणताही व्यक्ती हा गौण खनिज कोणत्याही सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय म्हणजे तहसीलदार यांच्या परवानगीशिवाय जर ते उत्खनन करीत असेल तर ते उत्खनन हे बेकायदेशीर आहे असं ठरवलं गेलं. आणि जर त्याला ते उत्खनन करायचं असेल तर त्यासाठी त्याला शासनाला काही रॉयल्टी भरावी लागते. ती रॉयल्टी कशा स्वरूपात भरायची, काय भरायची त्याबाबतची देखील तरतूद त्यामध्ये घेण्यात आलेली आहे. तो आजचा विषय नसल्यामुळे आपण त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाहीये. तर मित्रांनो, यामध्ये ज्या वेळेस एखादं बेकायदेशीर उत्खनन होत असतं ते उत्खनन होत असताना जर का तहसीलदार यांच्यापेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्याने सदर उत्खननाच्या वेळेस वापरण्यात आलेली यंत्रसामग्री किंवा वाहन हे जर जप्त केलं असेल तर अशा परिस्थितीत ते जप्त करण्याचे अधिकार हे तहसीलदार यांना नाहीत. कारण यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 48 यामध्ये 2015 मध्ये फार मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यात आली आणि या सुधारणेप्रमाणे असं म्हणण्यात आलं की जर ते वाहन जप्त करायचं असेल तर ते फक्त तहसीलदार जप्त करू शकतात. परंतु बऱ्याच प्रकरणात असं होतं की पोलिसांना ज्यावेळेस त्याची माहिती मिळते तर पोलीस काय करतात की तहसीलदार यांना ती माहिती देतात आणि तहसीलदार इतर कामात व्यस्त असल्यामुळे त्यांना ते वाहन जप्त करण्यासाठी जाण्यासाठी वेळ नसल्यामुळे ते त्यांचे जे कनिष्ठ अधिकारी असतात म्हणजे मंडळ अधिकारी खास करून किंवा तलाठी यांना ते आदेश देतात आणि त्या आदेशानुसार ते वाहने जप्तीची कारवाई केली जाते. परंतु या पैलूमध्ये असं होतं की जर ती कारवाई ही वाहन जप्तीची कारवाई ही तहसीलदार यांच्या दर्जापेक्षा कमी दर्जा असलेल्या अधिकाऱ्यांनी जर जप्त केला असेल तर मात्र अशा परिस्थितीमध्ये जरी ते gaunkhanij अवैध असेल तरी देखील अशा परिस्थितीमध्ये ते वाहन सोडण्यास वाचून न्यायाला कुठलाही पर्याय नसतो किंवा न्यायालयाला कोणताही पर्याय नसतो. कारण काय की कायद्यामध्ये जी काही तरतूद अभिप्रेत केलेली आहे, कायद्याचं असं तत्व असतं की कायद्यामध्ये जी काही तरतूद दिली त्यानुसारच कारवाई होणं अपेक्षित असतं. परंतु अशा या गंभीर चुकांमुळे अपराधी हे सुटून जातात किंवा ते वाहन हे देखील सोडावं लागतं. त्यामुळे अशा प्रकारचे जे काही वाहनं ही पकडली गेली असतील तर ती जप्त करण्याचे अधिकार हे फक्त तहसीलदार यांनाच आहे, ही गोष्ट यावरून सिद्ध होते. त्यानंतर मित्रांनो, जे काही वाहन हे जप्त केलं गेलं असेल तर ते वाहन हे 48 तासाच्या आत संबंधित जे काही उपजिल्हाधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांच्या ताब्यात ते देणं गरजेचं असतं. जर ते त्यांच्या ताब्यात दिलं गेलं नसेल तरी देखील अशा परिस्थितीमध्ये या कायद्याचा वापर करून किंवा या त्रुटीचा वापर करून ते वाहन हे पोलिसांना किंवा न्यायालयाला सोडावं लागत असतं. मित्रांनो, बऱ्याच प्रकरणांमध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की या प्रकरणात जर म्हणजे अशा स्वरूपाच्या प्रकरणांमध्ये जर अशा स्वरूपाची मोठी गंभीर घोडचूक जर करत असतील अधिकारी तर अशा प्रकरणांमध्ये न्यायालयाला त्यांना सोडावं लागतं. तीन मुद्द्यांवरती यामध्ये अपील करता येतं. एक म्हणजे जर पोलिसांनी वाहन जप्त केलं असेल तर म्हणजे पोलिसांना या कायद्यान्वये वाहन जप्त करण्याचा कोणताही अधिकार प्राप्त नाही. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा असतो, म्हणजे दुसऱ्या पैलूवर अपील करता येतं, म्हणजे आव्हान देता येतं, ते म्हणजे की तहसीलदार यांच्या दर्जापेक्षा कमी असलेल्या अधिकाऱ्याने जर ती जप्तीची कारवाई केली असेल तर. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की जर जप्त करून सदर वाहन हे 48 तासाच्या आत संबंधित जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांच्या स्वाधीन केलं गेलं नसेल तर. ही प्रक्रिया जर पूर्ण पाळायची असेल तर तुम्हाला महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 48(7 आणि 48(8) यामध्ये ज्या काही 2015 मध्ये महत्त्वाच्या सुधारणा केल्या गेल्या या माहीत असणं गरजेचं आहे.
त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण gaunkhanij उत्खननासाठी जे काही वाहन जप्तीची कारवाई असते ते वाहन जप्तीचे अधिकार हे कोणाला प्रदान करण्यात आले, कशा स्वरूपात प्रदान करण्यात आले आणि ते अधिकार प्रदान करत असताना कोणकोणत्या मार्गदर्शक सूचना त्या तरतुदीमध्ये करण्यात आल्या या संदर्भातली फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.